mumbai भारताची आर्थिक राजधानी. याच मुंबईवर मोठं संकट आलंय आणि ते म्हणजे पाणी टंचाई. यंदा पाऊस लवकर आला, मात्र मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या तलावांच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस पडलेला नाही. परिणामी 7 तलावांमधील पाणीसाठा 9.5 टक्क्यांवर आलाय. म्हणजेच मुंबईकरांची केवळ 34 दिवसांची तहान भागेल एवढाच पाणी पुरवठा शिल्लक आहे. तर चला जाणून घेऊया मुंबईवरचं पाणी संकट दूर करण्यासाठी महानगरपालिकेनं आखलेल्या योजनांचा आढावा. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. यंदा पाऊस लवकर आला, मात्र मुंबईची तहान भागवणाऱ्या तलाव क्षेत्रात पाऊस अद्याप बरसलाच नाही. मायानगरी मुंबईला भातसा, अप्पर वैतरणा, मध्य वैतरणा, तानसा, मोडक, सागर, तुळशी आणि विहार या तलावांमधून पाणी पुरवठा केला जातो. मात्र हा पाणीसाठा आता जवळपास 1.37 लाख दशलक्ष लिटरवर आलाय, म्हणजेच 9.5%. मुंबई महानगरपालिका दररोज 3,950 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा करते. त्यापैकी 34% पाणी गळती आणि पाईपलाईन फुटण्यामुळे वाया जातं. सध्याच्या सातही तलावांमधील पाणीसाठा पाहता पुढील 34 दिवस पाणी पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. 2024 मध्ये हा पाणीसाठा 5.54% होता, त्यामुळे 10% पाणी कपात लागू करण्यात आली. यंदा पाणीसाठा जरा जास्त आहे, मात्र चिंता कायम आहे. यावर्षी मान्सून 26 मे रोजी लवकर आला, मात्र पाणलोट क्षेत्रात पाऊस न पडल्यानं तलावांच्या पाणी पातळीत घट झाली आहे. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेनं भातसा आणि अप्पर वैतरणा तलावांमधील राखीव साठ्याचा वापर करण्याचा निर्णय घेतलाय. राज्य सरकारनं महानगरपालिकेला 2 दशलक्ष लिटर राखीव पाणीसाठा वापरण्याची परवानगी दिली आहे. तर दुसरीकडे जुलैच्या मध्यापासून पाणीलोट क्षेत्रात पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. गेल्या वर्षी जुलैच्या शेवटी जोरदार पावसामुळे तलाव भरले आणि पाणी कपात हटवण्यात आली. मात्र यंदा तशी परिस्थिती अजून निर्माण झालेली नाही. मुंबई महानगरपालिकेसमोर मोठं आव्हान आहे ते पाणी गळतीचं. मुंबई महानगरपालिकेच्या अंदाजानुसार दररोज पुरवठा होणाऱ्या पाण्यापैकी 34% पाणी हे गळतीमुळे वाया जातं. यापैकी डेसॅलिनेशन प्लांट अर्थात समुद्राचं खारं पाणी गोडं करण्याचा प्रकल्प, त्यामुळे दररोज 200 दशलक्ष लिटर पाणी उपलब्ध होईल. मालाडच्या मनोरीमध्ये हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी जवळपास 3000 ते 3200 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. या प्रकल्पासाठी नाही म्हटलं तरी आता 21 कंपन्यांनी निविदा भरण्यास रस दाखवलाय. त्याचबरोबर 7 सांडपाणी प्रकल्पाचं आधुनिकीकरण, गारगाई धरण प्रकल्प प्रस्तावित आहे. मात्र या उपाययोजना पूर्ण करण्यासाठी बराच काळ लागणार आहे. एकूणच डेसॅलिनेशन आणि सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प हे भविष्यातील गरजा पूर्ण करतील. मात्र सध्याच्या गळतीचं प्रमाण कमी करणं आणि पाण्याचा काटकसरीने वापर करणं तितकंच महत्त्वाचं आहे. मुंबईकरांनाही याला सहकार्य करणं अपेक्षित आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती ओढवून घ्यायची नसेल तर जाणीवपूर्वक पाणी वाचवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत, एवढं निश्चित. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.